शेंगदाणे घेतले बघा नमकच्या पाण्यात उकडून, छान उकडले, नमकीन नमकीन. इकडे शेंगदाणे तळून घेते. चार लोक काय म्हणतील, चार लोक काय म्हणतील, चार लोकांना भीतच बसलं तर काहीच करू शकत नाही. म्हणून त्या चार लोकांना ठेवलं बाजूला आणि म्हटलं करावं काहीतरी. ते चार लोक आपल्याकडे आपल्या दारात कधीच येत नाही. जेव्हा वर जाऊ तेव्हा येतील, नाही तर लग्न होईल तेव्हा भेटतील. असे चार लोक आपल्या दारात कधीच येत नाही. म्हणून भीत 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 काहीच करायचं नाही. चारच्या ठिकाणी चारशे जुळतात, विचार सोडून द्यायचा. मला वाटते बाकीच्या लोकांचं वेगळं मत असू शकते, पण मी बनवते आहे कच्चा चिवडा. कांदे घेतले, शेंगदाणे घेतले तळून, कांदे, शेंगदाणे, कच्चा कांदा, कच्ची मिरची हिरवी. कांदा थोडा जास्तच प्रमाणात घेते. ही टाकली मी हळद, यात टाकते तेल, कच्चच टाकते हा तेल. थोडं गरम पण आहे तेल, कोणतं पण टाकलं तरी चालते, फक्त कांदा कच्चा असायला पाहिजे, मिरची कच्ची असायला पाहिजे. बघा बढिया याला मिक्स करून घे, बघा बढिया याला मिक्स करून घेतलाय. याच्यात नमक टाकते अगदी थोडंसं, अगदी थोडंसं नमक टाकते. माझ्याकडे मुरमुरे टाकते.
माझ्यापुरताच बनवते म्हणजे एवढा भरपूर होता. दोन पापड भाजून घेते आणि त्याच्यात मिक्स करते. हा बघा असा. तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे कच्चा चिवडा म्हणतात. सांगा मला काय म्हणतात त्याला. तर थोडंसं मी पापड पण भाजून टाकते. भाजून म्हणजे तळून टाकते, भाजत नाही, तळूनच टाकते. चिप्स पण होते आता माझ्याकडे आहेत चिप्स, पण आता एकदम आतमध्ये आहेत आहेत की नाही बाहेर बघते. तर आता पापडपेक्षा तर चिप्स एकदम झाले मस्त, सोने पे सुहागात झाले. तर मी चिप्स टाकते याच्यामध्ये आणि थोडासा कोथिंबीर सांबार आहे का बघते बाबा, असेल तरच ठीक, नसेल तर काही खरं नाही. एक नंबर आहे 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 सांबार भेटला. माझ्या नशिबाने भेटूनच जाते काही नाही काही. नशीब लई चांगलं आहे माझं, असतेच थोडंफार घरात काही नाही काही. कांदा टाकायची गरज आहे आणखी याच्यामध्ये, कांदा लागतच नाहीये. आणखी चिरते थोडासा कांदा आणि टाकते. कांदा भरपूर प्रमाणात पाहिजे. कांदा लागला खाताना की बरं वाटतंय, चव येते थोडी. बारीक बारीक असा कटकट करून कांदा टाकला, बारीक बारीक असा कटकट कटकट करायचा. बढिया, एकच नंबर.
आणि हे कोण कापन? सांबार आहे मस्त, असाच तोडून टाकायचा हाताने. एकच नंबर. हाताचा पण सुगंध येतो, सांबाराचा पण सुगंध येतो. वाव, एकच नंबर. तुम्ही खाणार का?
हम्म.
कच्चा चिवडा बनवत आहे मी. वाढवू का थोडासा?
हम्म.
खाऊन तर बघा.
कुठं मुरमुरा नाही ना काही नाही ना.
पहा ना तर.
हम्म.
हे बघा,
हम्म.
आहे की नाही मजेदार? खाऊन तर बघा, टेस्ट करून पहा. मग चिवडा मुरमुरे वाढवते याच्यात. एक नंबर झाला, एकच नंबर. खाऊन बघा तुम्ही, तुम्ही बी म्हणाल कुठं गेलो होतो. याच्यामध्ये बघा, कच्च्या चिवड्यामध्ये ह्या चिप्स तळून टाकले, सगळ्यात आधी मी खाल्ले. पापड तळले दोन, ते सगळ्यात आधी मी खाल्ले. आणि याच्यामध्ये शेंगदाणे टाकले तळून. बाकी कांदा कच्चा आहे, हिरवा हिरवी मिरची कच्ची आहे, कोथिंबीर हातानेच तोडून टाकली आहे. हातानेच तोडून टाकण्याचा स्वाद जरा जास्त येतो, म्हणजे कोथिंबीरीचाही स्वाद याला चिवड्याला होतो आणि जो आपल्या हाताला स्वाद असतो असा कोथिंबीरीचा, तो असं मिक्स करताना ह्या चिवड्याला लागून जातो, म्हणून हातानेच तोडून टाकलं. आणि कसं आमच्या काळामध्ये, आमच्या आईवडिलांच्या काळामध्ये आहे ना, मीठ हातानेच टाकायचे, चमचे नव्हते हो. आता चम्मचचा प्र प्रकार आलेला आहे. काय हा प्रकार? आता चम्मचचा प्रकार आलेला आहे. आता लोक सगळे तिखट घ्यायला मिरची, तिखट घ्यायला चम्मच वापरतील. पहिले झाकणावर ओतलं की टाकलं, असंच होतं. त्यासारखंच म्हणून मी पण कोथिंबीर हातानेच तोडली, टाकली याच्यात. पण आता तुम्हाला दिसत नसेल हो, थोडीशीच होती ना, पण माझ्या नशिबानं घरी सगळंच असतं, तर थोडीशी काय असे ना स्वाद तर येईलच. आणि असा एक नंबर झणझणीत कच्चा चिवडा झालेला आहे बघा. या खायला तुम्ही पण.
आणि मी एकटीच खाणार होती, पण आता याच्यामध्ये कंपनीवाले पण आहेत, तर त्यांना पण थोडा थोडा वाटा लागेल, द्यावं लागेल. त्यांना पण देते, आधी मी खाते. आधी मी खाते म्हणजे मी घरची लक्ष्मी आहे ना, म्हणून आधी मी खाते, मग देवाला देते. मी खुश, घर खुश. देवाचं नंतर पाहू. त्यांचं काय, त्यांनी सिग्नल दिलं नाही खात म्हणून, आपणच चालू करायचं. मीच खाते, मीच मस्त, मीच स्वस्त. या तुम्ही पण खायला. मग तुम्ही पण म्हणायचे एवढं मोठं वाटाभर एकटीनेच खाल्लं का? नाही नाही, एकटी खाणार नाही मी, वाटूनच खाणार. मी वाटूनच खाणार, एकटी नाही खाणार. एकटी मी कधीच खात नसते बाबा, म्हणून चालली आता वाटायला द्यायला. बाकीचा वाटाभर मी खाईन, एवढं बाजूला, एवढं मला. एवढंच मेजरमेंट ठेवणार, मीच खाणार एकटी गुट्टू गुट्टू. घ्या.